तर पुण्यातील वाढत्या guillain barre syndromeचे रुग्ण आता लक्षात घेता आज विहिरींची पाहणी केली जाणार आहे. पाहणी केली जाईल त्या विहिरींमधील जे पाणी आहे त्याची पुणे महानगरपालिकेमध्ये नव्यानं समाविष्ट झालेल्या भागात विहिरीच्या माध्यमातून प्रक्रिया न केलेलं पाणी सोडलं जात आहे आणि याच पार्श्वभूमीवर आज अतिरिक्त आयुक्त या परिसराला भेट देतील आणि विहिरींसह परिसराची पाहणी देखील करतील. या विहिरीतील पाण्याचे नमुने ही आता N I V ला पाठवण्यात आल्याची माहिती आहे, परंतु त्याचा अहवाल अजूनही प्रतीक्षेत आहे. या संदर्भात सविस्तर ताजे अपडेट देत आहेत आमच्या प्रतिनिधी रेवती हिंगवे आहेत आपल्यासोबत. रेवती,
नक्कीच वर्षा, आपण जसं बघतोय की पुण्यातील गुइलेन बॅरीचे जे रुग्ण आहेत ते आता एकूण साठ वरती त्याचा आकडा पोहोचलेला आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती आता पुणे महानगरपालिका थोडीशी ऍक्शन मोडवरती आपल्याला खरं तर पाहायला मिळते. आज त्याच पार्श्वभूमीवरती आज अतिरिक्त आयुक्त जे आहेत पुणे महानगरपालिकेचे ते जे नवीन समाविष्ट झालेले भाग, भाग आहेत पुणे शहरातले ते त्याची पाहणी करणार आहेत. खरं तर असं म्हटलं जातंय की हे जे नवीन समाविष्ट झालेले भाग आहेत म्हणजे डी एस के विश्व असू दे किंवा नऱ्हे वगैरे, हे जे सगळे पुण्यातले जे भाग आहेत ते काहीच वर्षांपूर्वी पुण्यात पुणे महानगरपालिकेच्या हद्दीत समाविष्ट झालेले आहेत. तर तिकडे जे विहिरी आहेत, तिकडे जे पाण्याचे स्रोत आहेत, तिकडे अशी माहिती समोर येत आहे की प्रक्रिया न केलेलं पाणी या विहिरींमार्फत सिंहगड रोड परिसर असू दे, धायरी असू दे, कोथरूड असू दे, या परिसरामध्ये त्या विहिरीतून पाण्याच्या स्रोतातून मग नागरिकांपर्यंत पोहोचत असल्याची माहिती खरं तर समोर येत आहे. आणि त्यासोबतच काही नागरिक असं देखील तक्रार करत आहे की खडकवासल्यातून जे पाणी पुण्या पुणेकरांपर्यंत पोहोचतं त्यात सुद्धा सांडपाण्याची मिसळ झाल्याची माहिती खरं तर समोर येत आहे. तर या सगळ्याची पाहणी आज पुणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त हे करणार आहेत आणि त्यानंतर नक्की त्या, त्या पाहणीनंतर काय नक्की निष्पन्न होतं की नक्की पाणी प्रक्रिये प्रक्रिया न केलेलं पाणी मिसळण्यात आलंय की नाहीये आणि त्यासोबतच एन I व्हीचा काय अहवाल येतो याकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे. वर्षा.
निश्चितच रेवती, या परिस्थितीवर तुम्ही अशाच लक्ष ठेवून राहा. सगळी अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद.